हे महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी असणारी कोल्हापूर या ठिकाणी असणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा समोर बघू शकताय. आपण असणाऱ्या खासदार साहेबांची दहीहंडी उत्सव बघायला आलेलो आहे. हा जोरदार जल्लोष, जोरदार स्वागत कोल्हापूरमध्ये असणाऱ्या छत्रपतींच्या नगरीमध्ये आपण आलेलो आहे आणि खासदार साहेबांची ही दहीहंडीचा उत्सव, आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या असणाऱ्या नगरीमध्ये या ठिकाणी आपण बघू शकता. दहीहंडीच्या ठिकाणी आपण चाललोय. हे असणारी दहीहंडी.
किती टक्के चार्जिंग आहे?
धनंजय महाडिक युवा शक्ती आयोजित युवा शक्ती दहीहंडी 2025 चा मानकरी कोण होणार याची उत्सुकता तुम्हा आम्हा सर्वांना लागली आहे. कोण करतंय संधीचं सोनं?
तीन थर झालेले आहेत. चौथा थर, संघर्ष गडहिंग्लज आणि पुन्हा एकदा ट्रिपल एक्का लावायचा प्रयत्न.
माळवी मनोरा रचला जातोय. सर्वांची उत्सुकता लागून ठेवलेली आहे. कोण होणार यंदाचा मानकरी? धनंजय महाडिक युवा शक्तीची दहीहंडी 2025 ही दहीहंडी. अतिशय सुंदर असा प्रयत्न. ठीक आहे.
अवघ्या काही इंचांना. अतिशय चांगले सात थरांची सलामी. सगळे संघ सात थर लावतायत आणि काही सीमाच्या अंतरावर तर काही इंचाच्या अंतरावर वेळ संपतोय. बघूया याच्यानंतर
अतिशय
सलामी सर सात येत आहेत. रत्नागिरीकरांनी कोल्हापूरला सलामी दिलेली आहे. सात थर लागलेले आहेत, सात.
अतिशय उत्तम प्रयत्न. पहिल्या सलामीला सात थर.
पहिली सलामी सात थराची लागलेली आहे आणि अतिशय कमी वेळात लागलेली आहे. टेक्निकली.